रिक्षा स्टॉपचा एक विषय प्रलंबित आहे, मीटिंग झाली शहरातले रिक्षा स्टॉप नवीन.
कुठला कुठला चला मी घेतो त्याबद्दल सहा महिने झाले.
आता लय विषय दोन. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये नुकताच एक दुर्दैवी प्रकार घडला. पैशाअभावी एका भगिनीचा तडफडून मृत्यू झाला. वास्तविक पाहता मंगेशकर रुग्णालयाला फुकटमध्ये जागा दिली होती की गोरगरीब रुग्णांवर मोफत उपचार केले जावेत किंवा त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्यात. जशा पद्धतीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जागा दिली आहे, तशी Solapur शहरामध्ये अश्विनी सहकारी रुग्णालय, मार्कंडे सहकारी रुग्णालय या दोन सहकारी रुग्णालयांना आणि यशोधरा या धर्मादाय रुग्णालयाला देखील शासनाची जागा नाममात्र दरानं देण्यात आलेली आहे. ही जागा देत असताना दहा टक्के बेड मोफत उपचारासाठी राखीव ठेवण्याची अट घालण्यात आलेली आहे. सोबतच जे गरीब रुग्ण आहेत, निर्धन रुग्ण आहेत, त्यांच्यावर सवलतीच्या दरामध्ये उपचार देखील झाले पाहिजेत अशा शासन निर्णय आहे. मात्र हे सगळे निर्णय कागदावरच आहेत. आज गरिबांना मोफत उपचार द्यायचा तर सोडा, गरीब रुग्णांना या रुग्णालयाच्या दारात देखील उभं केली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. संभाजी आरमारनं यापूर्वी देखील अशा रुग्णालयांच्या विरोधात आवाज उठवला होता. आज परत एकदा ही बाब आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यांनी लवकरच या प्रश्नावर बैठक घेण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. मागणी एवढीच आहे की जर जागा शासनानं मोफत दिली असेल तर त्या जागेचा उपयोग गरीब रुग्णांना झाला पाहिजे. संभाजी आरमार या मागणीवर ठाम आहे आणि जिल्हाधिकारी प्रशासन याबद्दल सकारात्मक निर्णय घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये संभाजी आरमार हा प्रश्न ऐरणीवर आणेल.